Hello, नमस्कार, गुड मॉर्निंग आणि परत सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, डे टूच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर कालचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला, त्यात झालं असं की लास्ट पॉईंट आमचा सनसेट होता आणि मग तिकडून येताना परत वॉमिटिंगचा त्रास झाला आणि मग मी शूट करू शकले नाही, तर तो व्हिडिओ मी तिथेच एंड केला. सो आजच्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात आज आणि आज फक्त मुन्नार सिटीमध्येच फिरायचं आहे. बरेचसे पॉईंट्स आहे. पहिल्याच वेळी असं झालं ना, म्हणजे पहिल्याच दिवशी की थोडीशी भीती वाटते. I hope आजचा दिवस चांगला असेल आणि सगळं काही ठीक होईल. सो चला आजच्या दिवसाची सुरुवात करूया. छानपैकी फ्रेश झालेली आहे. आज मी जो वन पीस घेतला होता तो घातला आहे आणि बाकीचे तयार होत आहेत. सो पहिले मी तुम्हाला व्ह्यू दाखवते मस्त असा सकाळचा. तर हा आहे मॉर्निंग व्ह्यू. असं वाटतं इथेच बसून राहावं. मस्त इकडून सूर्य निघाला होता त्यावेळी, तर इतकं सुंदर दिसत होतं.
मग काश आपली बाल्कनी अशी असली पाहिजे रिअली.
कशी? अच्छा, नाही रे बेटा, अशी नसते आपल्याकडे बाल्कनी.
का?
झोप झाली तुझी व्यवस्थित?
हं, हं.
हां,
अजून पण तिकडून पाणी येत आहे.
हम्म, तिथे वॉटरफॉल आहे ना, तिथे पाणी कंटिन्यू येणारच.
का?
अरे वॉटरफॉल असतं तो. तुला काय पाहिजे का अजून?
नाही.
ऑमलेट घे,
नाही, झालं मग.
इडली, कॉर्नफ्लेक्स बघ, कॉर्नफ्लेक्स खाते पप्पा. हां, काहीच नाही.
नाही.
ओढतायत ना ते, तर खाली बसवेल आणि खालून तिथपर्यंत जायसाठी फिफ्टीन हंड्रेड पर पर्सन. तर आपल्याला किती लागतील रियांश?
मला वाटलं असं जाईल हे बघ mountain हे सगळं.
आपल्याला three thousand. It's not worth. बघ असा खाली राहतो आणि ती जी रोप आहे ती जाईपर्यंत तेवढी फक्त वर जातो. बसायचं होतं तुला?
नाही.
<laughs> नाही बसायचं. Wonder fish fish spa. Okay, चला आत. ऑफकोर्स तिकीट तर असणारच. Thank you.
Thank you भैया. फर्स्ट जाना स्टार्टिंग पॉइंट फर्स्ट इधर से. हाँ, इधर से.
Okay, मस्त ना हँगिंग ब्रिज.
चलो ना यार, इधर क्या करने के लिए आए हैं?
रियांशची एंट्री फी इथे लागली नाही, फक्त आमच्या दोघांचीच लागली. काही गेम्स रियांशला अलाव नसणार आहे, जसा पहिलाच गेम आहे झीप लाईन, तर रियांश करू शकणार नाही आणि म्हणून तो आमच्या दोघांनाही जाऊ देत नव्हता. मी एकटीच जाणार होते, पण थोडंसं त्याला कन्व्हिन्स केलं, त्याला इथे बसायला सांगितलं. आम्ही झीप लाईन झाली की त्याला घ्यायला येईल आणि तो कन्व्हिन्स झाला आणि फायनली आता आम्ही दोघंही झीप लाईन करणार आहे.
गिरा तो मिलेगा ही नहीं मेरा फोन.
फर्स्ट टाईम आहे, भीती वाटत होती, बट let's go.
नहीं गिरेगा ना? कर दिया.
नीचे जाओ.
और नीचे जाओ.
Okay okay madam, बैठो बैठो बैठो.
फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता, पण छान वाटलं. असं पहिलं वाटलं मला चढताना की भीती वाटेल, मोबाईल पडेल का माझा, नवीन आहे म्हणून मी त्यातही माझं अर्धं लक्ष होतं. आणि रियांशला बसायला मिळालं नाही म्हणून तो काही व्हिडिओ घ्यायला तयार नव्हता. सो मजा आली. आता त्यालाच घ्यायला चाललो आहे, कारण फिरून चालत यावं लागलं.
तर आता इकडे आलो आहे आणि आता तो एन्जॉय करणार, आम्ही थोड्या वेळ त्याची वाट बघणार आहे. बाकी नेहमीचंच आहे, पण तरीही त्याला एन्जॉय करायचं आहे.
चलो. <laughs> अरे बस करो, बस लेटे रहो आप. सुनो, लेटे रहो. रियांश थोड़ा साइड में. <laughs> स्टॉप कर दो, स्टॉप कर दो. लगी क्या? नहीं लगी ना? रियांश लगी क्या? लगी क्या? नहीं ना? चलो आगे.
मम्मा आप करते ना आपको.
नहीं, मेरे को जंप नहीं होता, इसलिए तो मैंने नहीं किया ना. मजा आया? Kids train, K G spinner, power shot.
हालत खराब हो गई थी.
चलो इधर जाना है क्या? चल रियांश. इथे काय है रियांश? यहाँ पे क्या है?
नाही करना मुझे. अ, इथे ॲक्च्युली व्हॉइस ओव्हर मला करावं लागेल, कारण इथे सगळीकडे सॉंग्स चालू आहे, आत्ताही चालू आहे. I don't know हे पण मी बोलू शकणार की नाही, पण इथे बहुतेक व्हॉइस ओव्हरच करावं लागेल. So please understand.
तर मुन्नारमध्ये वंडर व्हॅली नावाचं हे ठिकाण आहे, जिथे इतके सगळे गेम्स आहे. खूप मोठा एरिया आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे गेम आहे. हे सगळे गेम त्यांनी इंडोर बनवले होते आणि बाकीचे आउटसाईड गेमही बरेचसे आहे. आम्ही सगळे गेम्स खेळलो, तिघंही खेळलो आणि ऑलमोस्ट सगळे गेम पुढचेही असणार आहे, ते सगळे खेळणारच आहे. खूप मजा येते खेळायला. सगळ्यात जास्त रियांश खूप एन्जॉय करतो, त्याला सगळं समजते यावेळी. आणि मुलांनी एन्जॉय केलं म्हणजे त्यातच आपलं सगळं झालं. आपण तर एन्जॉय करतोच, पण मुलांचं असतं की काही व्हायला नको किंवा आजारी पडायला नको, व्यवस्थित एन्जॉय झालं पाहिजे, कारण ते व्यवस्थित असले त्यांच्यावर आपलं पुढचं एन्जॉयमेंट असतो. तो खूप एन्जॉय करतोय तो.
कहाँ पे है स्टेरी हाऊस और कार?
खिलौने वाला पार्क ना.
पण मजा आली ना.
हम्म.
हेच गेम आपल्याला त्या टाइम झोनमध्ये दे रे एक बाईट.
अबे यार, वो लेकिन कैसा है?
म्हणजे टाकलाय पूर्ण.
अरे एक बघितलं.
झुला.
अबे, पानी तो है नहीं इसमें.
ते पाणी किधर पाणी?
क्या सिंपल तो है. हाँ, तो उधर जा अभी. तो अभी डरावना था. एक हाथ आगे लेके जाओ थोड़ा सा. हाँ, एक पाव आगे रखो, एक पाव आगे रखो. झुलाओ मत, झुलाओ मत. एक पाव आगे रखो बस. हाँ, रखो. हाँ, वैसे
वैसे उधर जा रहा है.
हाथ आगे लेके जाओ, हाथ आगे लेके जाओ. वेट आगे रखो. हाँ.
वॉक जेवढा सिम्पल दिसतो तेवढाच कठीण आहे. खूप कठीण म्हणजे शोल्डरवर पूर्ण पेन येतं, त्यानंतर.
तर हात म मजबूत पाहिजे असतात. तर पाच सहा स्टेप्स मी गेले आणि परत रिटर्न आले. आणि अश्विन तर हे करूच शकले नाही, कारण त्यांच्या हाताला लागलेलं होतं. तुम्ही हाताला त्यांच्या बेल्ट बघताय, त्यामुळे असे जे गेम्स होते ते करू शकले नाही. आणि रियांशला हे सगळे गेम्स अलाव नव्हते, पण ज्याला जे गेम्स करायला आवडत होतं किंवा मग करायची इच्छा होती ते सगळे गेम्स आम्ही करत होतो.
खूप थकलो. ते काय बोलतात, हां, सेफ्टी घालून ते चालावं लागतं, त्यामध्ये शोल्डर पेन होतात, म्हणून कंप्लीट कोणीच करू शकत नाही. आम्ही बाकीच्यांनाही बघत होतो, अर्ध्यापर्यंत जाऊन सगळेजण परत येतात. कठीण आहे. रियांश करतोय बोटिंग, म्हटलं ठीक आहे. त्याला जे गेम्स करायचे होते ते त्याला करायला मिळाले नाही, म्हणून आता त्याच्या लायकीचे जे गेम, तरी आतमध्ये इतके सगळे गेम्स होते ना की त्यांनी मस्त एन्जॉय केलं. थोडंसं थकलोय. वाजलेत बारा, आम्ही साडेनऊ वाजता आलो असेल. खूप मस्त जागा आहे ही, मस्त एन्जॉय करता आलं. म्हणजे जी फीज होती, एंट्री फी, it's worth आणि पैसा वसूल आहे, कारण खूप मोठा आहे आणि इतके सगळे गेम आहे. ते आपण फन झोनमध्ये किंवा मग बाकीच्या ठिकाणी करतो म्हटलं तर इतके सगळे गेम खेळायला खूप याच्यापेक्षा जास्त चार्जेस लागतील. आता थोड्या वेळ मी बसली आहे, थकल्यासारखं वाटत होतं आणि शोल्डर थोडेसे पेन झालेले, तरी मी तो टायर वॉक केलेला नाही. मजा आली.
क्या आवाज चल
नहीं मुझे नहीं, मेरे लिए नहीं है वो.
चल उतर जा अभी, हो गया?
छोटासा काय असे ना, पण मस्त वॉटरफॉल आहे आणि मस्त थंड थंड पाणी आहे. ते दोघं जण गेलेत तिकडे कार चालवायला, पण मला पाण्यामध्ये मजा येते, मस्त थंड थंड पाणी.
जल्दी जा, जल्दी चलना चलना रियांश चल. हाथ टिका, हाथ टिका, हाथ टिका ना, हाथ टिका.
Wonder Valley haunted house, scary house, scary house.
अरे हाँ बे आगे है.
आगे है, चलो.
बच्ची बच्ची
ये देख तेरे पीछे भूत.
ये देखिए
चलो ना, चलो,
नीचे ध्यान से आजा.
चल चल चल. हे बापरे.
डर लग रहा है, मुझे नहीं जाना है.
अबे इधर गिर गया नीचे.
अरे नाही डरते रियांश, चल. आणि वंडर व्हॅलीमधला सगळ्यात लास्ट हा थ्री डी रन तो बघायचा आहे आणि त्यानंतर इथून बाहेर पडायचं आहे. यामध्येही खूप मजा आली. त्यानंतर उशीर झाला होता, म्हणजे लंचची वेळ निघून गेली होती. मग आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये थांबलो आणि लंच करायचा आहे. आणि यापुढेही अजून एक दोन पॉईंट्स आहेत, म्हणजे दिवस कमी पडेल इतके पॉईंट आहेत, त्यातले कुठले कवर करायचे हे आपल्यावर डिपेंड असतं फुल्ली. तर पहिले लंच करून घेऊया आणि त्यानंतर आलो आहे आम्ही डॅमवर. ॲक्च्युली आम्हाला टी फॅक्टरीला जायचं होतं, पण टी फॅक्टरीचे स्लॉट बुक होते, तर त्याचा टाईम थोडासा राहिला होता. मग म्हटलं की जवळच डॅम आहे हा, मस्त, इतकं गार, इतकं प्रसन्न, इतकी हिरवळ ना, जे आपल्याकडे आपल्याला मिळत नाही ते सगळं इकडे मिळत होतं. काहीच पोल्युशन नाही, ट्राफिक नाही, धूळ नाही अजिबात. खूप छान प्रसन्न वाटत होतं.
सगळ्यात पहिले टी फॅक्टरीला गेलेलो आणि टी फॅक्टरीला थोडासा वेळ लागणार होता तिकीटसाठी, कारण तिथे स्लॉट्स बुक होते. मग त्याच्याजवळच दहा मिनिटाच्या अंतरावर हा डॅम्प आहे. डॅम्प तर मस्त आहे, पण ॲक्च्युअल त्याचा फील घ्यायला मिळाला नाही. असं खालच्या लोक म्हणजे खाली नव्हतं ते, असं वरूनच बघावं लागलं. पण मस्त गार वाटतंय डॅम्पमुळे. या एरियाचमध्ये या एरियामध्येच पूर्ण डॅम्पमुळे गार वाटतंय. ते खाली चढून उतरून ना दम लागल्यासारखा वाटतो. तर आत्ता परत आम्ही चाललोय टी फॅक्टरीमध्ये. तिथे थ्री फिफ्टीला तिकीट्स मिळणार होते आणि फोर ओ क्लॉकला एंट्री मिळणार आहे. हे बघ काय करत आहे तिघं जण, बघ तो झोपला एक आणि हे दोघं जण सब एक दूसरे के
देख वो तो सो रहा बेचारा उधर. उधर देख वो जू निकाल रहे एक दूसरे के.
क्या निकाल
जुई निकाले. और देख कितने गुच्छा करके सोए हैं.
देख जुए निकाल रहे. अरे देख देख उधर कैसे गुच्छे करके सो रहे.
<laughs> ये देख कितने प्यार करके सो रहे हैं ये सब.
जुए निकाल रहे हैं, मतलब वो झगड़ा कर रहे हैं उधर.
नहीं ना, गले लगा के सो रहे वो.
वो उधर मस्ती कर रहे हैं, मस्ती कर रहे हैं ये.
हक पर
हे बघ, हे बघ, हे दोघं तिघ जण खेळतायत.
नहीं नहीं ऐसे चिल्लाते
हे इकडे काय करतायत? हे असे का झोपले सगळे? थंडी वाजते का यांना?
क्या पता.
<laughs> हे बघ किती मस्त मस्त डोळे लावून झोपले.
वो देखो, वो किंग है, वो किंग है,
दोपहर की झोप निकाल रहे वो.
<laughs>
चल
वो किंग.
बंद है, निकालो ना, चलो
चलो ना आगे, इसका हाथ पकड़ के जाओ बस आप.
चल रिया चल, अपने को लेट हो रहा उधर टी फैक्ट्री में.
चल रियांश,
बस आ रही है उधर,
चलो जल्दी जल्दी भागो.
बस आ रही है.
तुम्हाला माहीत असेल तर केरलामध्ये ऑलमोस्ट सगळीकडे टी प्लांटेशन आहे. खूप मस्त दिसतं आणि तोही एक्सपिरियन्स मला घ्यायचा होता, तो मी पुढे तुमच्याशी शेअर करते. आणि इकडचा जो व्हिडिओ होता तो तुमच्याशी शेअर करता आला नाही, कारण फॅक्टरीमध्ये गेल्यानंतर व्हिडिओज अलाव नव्हते, फोटोजही तेवढे अलाव नव्हते. फक्त दुरून काढलेला एक फोटो आत्ता मी तुमच्याशी शेअर केला.
पण ॲक्च्युअल आपल्याला बघायला मिळते की जे हे जे प्लांट्स आहेत तर ते तोडल्यानंतर नेक्स्ट प्रोसेस काय होते आणि जो आपण चहा पितो रोज तो कसा बनतो चहापत्ती. तर त्यानंतर आलो आहे मस्त अशा टी प्लांटेशनमध्ये. इतकी मनापासून इच्छा होती की टी प्लांटेशनमध्ये जायचं, छान मस्त असं मध्ये मध्ये तर नाही गेलो, पण मधून असा एक रोड जात होता आणि हे ओपन होतं, मग हा एक्सपिरियन्सही घ्यायचा होता म्हणून इकडे आलो आणि छान असे फोटोशूट केले, मस्त फोटोज काढले, रील्स केल्या.
हे manufacture handloom sarees.
This one dhoti.
Okay. So the the sari that you showed us uh, were made here.
This one, yeah, sorry, yeah, own made.
Okay.
Four thousand two hundred threads.
Mm-hmm.
One dhoti manufacturing two days or three days.
Okay.
Char meter, one dhoti, char meter.
Okay.
Production manager. The yeah, handmade one. Touch feel. Thread, pure cotton thread.
Mm-hmm.
Untouched.
Hmm.
Pure cotton.
Mm-hmm. My grandfather used to run this machine as well. I mean, this handloom.
Yeah, okay. Huh. Oh,
He used to work in uh, handloom mill in Indore.
your place?
तर ही पण एक छोटीशी फॅक्टरी असल्यासारखीच आहे. ज्याही शॉपमध्ये जातो तिथे आपल्याला ते छोटीशी का होईना पण फॅक्टरी व्हिजिट देतात. तर इथेही आम्ही बघितलं की कसं बनतं हँडलूम मटेरियल, हँडलूम साडीज. हे तर ड्रेस मटेरियल बघितलं, त्यानंतर कुर्तीजही बघितल्या, पण त्या सगळ्या हँडमेड असल्यामुळे इतक्या जास्त कॉस्टली होत्या.
Hmm? Hmm. हाँ,
काही साडीजही बघितल्या, सिल्क साडीज बघितल्या, त्यांच्या ट्रॅडिशनल विअर साडीज बघितल्या, पण जास्त साड्या नेसण्यात येत नाही आणि खूप महाग होत्या इकडे, म्हणून काही घेतल्या नाही.
आम्ही रियांशच्या फेवरेट जागी चॉकलेट फॅक्टरी मॅकोफा. तुला पाहिजे का रियांश? नाही नाही, तुला नाही मिळणार आहे.
मी जाते गाडी.
<laughs> चल चल चल. हे काल आपण बघितलेलं कोको फ्रूट. त्या फ्रूटच्या आतमध्ये असतात अशा सीड्स. त्या सीड्स वाळल्यानंतर अशा बनतात आणि हे जे सेल आहे ते टॉक्सिक्स असतात ते काढून दिलं जातं आणि याच्या सीडच्या हे जे आतमध्ये आहे त्याचं मग हे आहे, हे काढून दिलं जातं हे असं, आणि त्यानंतर पावडर बनतं, त्यानंतर सगळे प्रोसेस होतात. ही चॉकलेट फॅक्टरी. <coughs> चला बघूया आता काय काय कोणते कोणते चॉकलेट्स मिळतात.
वो मुझे चाहिए.
ये सारे चॉकलेट्स है. रियांश मत खा इतने, वो मत खाओ, वो पापा को देना, वो डार्क कंपाउंड है.
चॉकलेट फॅक्टरीमधलाही आतला व्हिडिओ शेअर करणं अलाव नव्हतं. इतकं छान वाटतं ना चॉकलेट बनताना बघणं. तर आणि इथे असं होतं की तुम्हाला किती चॉकलेट टेस्ट करायच्या तेवढ्या तुम्ही करू शकता, पण एका पॉईंटला आपण खूप जास्त चॉकलेट खाऊ शकत नाही. रियांशच कंटाळला होता, पण चॉकलेट फ्लेवर्स खूप जास्त इकडे बघायला मिळाले म्हणून काही चॉकलेट्सही घेतले, काही जेली चॉकलेट्स घेतले.
तर आज सगळ्यात शेवटी चॉकलेट फॅक्टरीमध्ये गेलो, तिकडून मस्त असे चॉकलेट्स घेतले आणि त्यानंतर आता रूमवर आलो आहे, छान फ्रेश झालो आहे आणि आता जास्त जेवायचं नाही आहे कारण दुपारी आम्ही चांगलं बऱ्यापैकी जेवण घेतलं आणि रात्री जरा लाईटच पाहिजे आहे कारण उशीरही होतो आणि मग सकाळी उद्या आम्हाला थेकडी ना थेकडीसाठी निघायचं आहे. थेकडी आहे की टेकडी आहे तर तिकडे निघायचं आहे लवकरच. सो जास्त हां
मम्मा, थेकडीला माहित आहे आम्हाला किती मिनिटं लागेल? तीन तास.
हां थ्री आवर्स लागणार आहे. आज माझा दिवस खूप चांगला झाला, आज गेला, आज काहीच झाला नाही. इतकं छान वाटतं जेव्हा काहीच होत नाही आणि जेव्हा असा त्रास होतो ना तेव्हा वाटतं की उगाच आले किंवा मग आज जाऊच नाही असा माझा विचार होता, पण गेले आणि मस्त मजा आली, खूप मजा आली. हॉन्टेड हाऊस होतं तिथे, थ्री डीमध्ये खूप मजा आली है ना, मस्त मजा आली.
हम्म.
आणि बाकीचेही सगळे जे प्लेसेस होते ते मस्त होते. साडी मला ॲक्च्युली मिळाली असती, आज जसं की व्हॅलेंटाईन डे आहे आज, तर शिवून म्हणाले घे तुला पाहिजे असेल तर, पण म्हटलं की व म्हणजे मला वर्थ नाही वाटली जेवढ्याची ते पाच हजाराची सिल्क साडी, त्याच्यानुसार ते नव्हतं, नाहीतर दोन अडीच हजाराची असती तर मी नक्कीच घेतली असती, पण ठीक आहे जाऊ देत.
मम्मा, मम्मा तुला थ्री डी मम्मा मम्मा सांग ना.
पण आजचा दिवस चांगला गे गेला, मला एन्जॉय करता आलं. रियांशनी पण खूप एन्जॉय केलं, त्याच्या लायकीचे पण खूप गेम्स होते. त्याला ॲक्च्युली झिप लाईन करायची होती पण त्याला करायला मिळाली नाही. अजून थोडासा मोठा झाला ना की मग करता येईल. मजा आली झिप लाईनमध्ये.
हम्म. मजा आली? काही झालं नाही ना? मजा आली ना झिपलाईन मध्ये? असं वाटलं होतं ना पडेल मी.
भीती वाटत होती मला. तुला कशात मजा आली सगळ्यात जास्त आज?
सगळ्यांमध्ये.
सगळ्यामध्ये मजा आली ना?
एक सांगू,
हंटिंग. तू कुठला तरी गेम खेळला ना? खूप सारे गेम्स होते, बलूनवाले गेम, ते सगळे तुम्ही बघितलेले. तिथे बहुतेक मला व्हॉइस ओव्हर करावा लागेल, म्हणजे I don't know आता, कारण तिथे सगळीकडे सॉंग्स चालू होते.
मग माहित आहे ना तुला, जे मी फेकलं ते वापस आलं होतं, लागलं असतं तर.
तर चला आता थोडंसं लाईट डिनर मागवलं आहे ते करूयात.
मम्मा बस एक गोष्ट.
आणि आमच्या सोबतचे जे होते ते म्हणजे व्लॉगमध्ये आजच्या दिसलेच नसतील, कारण त्यांचा टूर आणि आमचा टूर वेगळा होता. त्यांना थोडंसं लेट होतं कारण त्यांचा जो छोटा मुलगा आहे विहान, त्याला बरं वाटत नव्हतं. मग ते सगळेजणं म्हणजे लेट झालं त्यांना सगळं करता करता. मग आम्ही पुढे निघत गेलो, आमचे प्लान्स वेगळे होत गेले आणि त्यांचे प्लान्स वेगळे होत गेले. आणि तसंही आमचं
गाड्या वेगवेगळ्या आहेत, म्हणूनच आम्ही दोन कार बुक केलेल्या, कारण असं होऊ शकतं लहान मुलं असले की असा प्रॉब्लेम्स होतो, उशीर होतो किंवा मग म्हणूनच. सो असा होता आजचा दिवस, मस्त गेला, मजा आली. आणि आजच्या व्हिडिओलाही मी इथेच थांबवते. उद्या घेऊन येईल एक छानसा नवीन व्लॉग तिसऱ्या दिवसाचा.
मम्मा मला
तर चला मग, bye bye.
Bye bye.